अकोल्याच्या नव्या जिल्हाधिकारी वर्षा मीना यांनी स्वीकारला पदभार. अकोला जिल्ह्याच्या नव्या जिल्हाधिकारी वर्षा मीना यांनी बुधवारी दुपारी जिल्हाधिकारी पदाची सूत्रे स्वीकारली. श्रीमती मीना यांनी जिल्हाधिकारी म्हणून पदभार स्वीकारताच विविध विभाग प्रमुखांची ओळख करून घेतली. तसेच जिल्हाधिकारी कार्यालयातील विविध विभागाची पाहणी केली. जिल्हाधिकारी यांनी कार्यालयाची नवीन इमारत, जिल्हा नियोजन भवन, उपहारगृह, अभिलेखागार व विविध कार्यालयाची पाहणी केली. यावेळी अपर जिल्हाधिकारी महेश परंडेकर, निवासी उपजिल्हाधिकारी विजय पाटील, उपजिल्हाधिकारी निखिल खेमनार, जोगेंद्र कटारे, उपविभागीय अधिकारी डॉक्टर शरद जावळे, जिल्हा सूचना विज्ञान अधिकारी अनिल चिंचोले, तहसीलदार सुरेश कव्हळे आदी उपस्थित होते. दरम्यान, Maharashtra शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने आज सकाळी जारी केलेल्या आदेशानुसार अकोल्याच्या जिल्हाधिकारीपदी वर्षा मीना यांची नियुक्ती केली. मीना या दोन हजार अठरा बॅचच्या I A S अधिकारी आहेत. अकोलाचे जिल्हाधिकारी ajit kumbhar यांची बदली करून त्या जागी वर्षा मीना यांना नेमण्यात आले. शासनाने जारी केलेल्या पत्रानुसार नवीन पदभार त्वरित स्वीकारण्याच्या सूचना देण्यात आल्या. त्यानुसार आज दुपारी तातडीने श्रीमती मीना यांनी अकोला जिल्हाधिकारी पदाचे सूत्र हाती घेतले. वर्षा मीना या मूळच्या राजस्थानातील असून त्यांनी यू पी एस सीद्वारे दोन हजार अठरामध्ये भारतीय प्रशासकीय सेवेतील यश संपादन केले आहे. त्यांनी सुरुवातीला नाशिक येथे सहाय्यक जिल्हाधिकारी, त्यानंतर प्रकल्प अधिकारी I T D P अशा पदांवर काम पाहिले. ऑक्टोबर दोन हजार बावीसमध्ये त्यांची बदली जालना जिल्हा परिषदेच्या सी ई ओ म्हणून झाली होती. ग्रामीण विकास, महिला व बालकल्याण तसेच आरोग्यविषयक प्रकल्पांमध्ये त्यांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. नव्या जिल्हाधिकारी वर्षा मीना यांच्या नेतृत्वाखाली अकोला जिल्ह्याच्या विकासाला नवी दिशा मिळेल, अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त होत आहे.